कोण म्हणते की शेती होऊ नाही शकत बिना लेबरनी? इच्छा असलं ना तर काही होऊ शकते. Thank you. Special thanks to all machines जे फेवर्स पण करतात, मदत पण करतात आणि बिचाऱ्या मेंटेनन्स सोडून स्वतःला आपल्या मालकाकडून काही नाही मागत. No demand, no expectations, full support. Thank to machines. शेती करायची आहे, डिपेंडन्सी कमी करा दुसऱ्या माणसावर राहायची. दुसऱ्याच्या भरोशावर शेती होऊ शकत नाही. जर तुम्ही स्वतः लावू शकता आणि तुम्ही स्वतः वेचू शकता तर शेती होऊ शकते. थर्ड पर्सनवर डिपेंड राहून शेती होऊ शकत नाही. Thank you धरती ॲग्रो एजन्सी, इतकं सुंदर टोकन यंत्र करायला माना लागेल तुम्हाला. खरंच एक दाना तर एकच दाना पडला. Seriously, thank you so much.